तालुक्यातला मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राला सराव करतोय आणि आज ते आव्हान घेण्यासाठी आलेला भूपेंद्र अजनाळा. हात ऊपर कीजिए भूपेंद्र अजनाळा. वयाची पंचेचाळीसावी ओलांडलेले, पंचेचाळीस. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आणि समोरचा सर्व परिचित जनता जनार्दनचा लाडका पैलवान माऊली कोकाटे. कुस्तीला प्रारंभ झालेला आता. पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार, गोविंद तात्या पवार, काका पवार ही भावाभावांची जोडी, बिराजदार बाबांचे लाडके पट्टे. काका पवारांनी भारत देशाचा ध्वज तेवीस देशामध्ये नेला आणि तिकडे आक्रमक होतोय, आक्रमक होतोय दिनेश गुलिया. गुलिया आक्रमक झालेला आहे. दादाचा बाहेर लावण्याचा प्रयत्न होता. आता बघू काय होणार. सुदर्शन कोतकर. हा ए पहा, एक तगडी कुस्ती लागली होती तर इथं गणेश कुंकुले आणि सुदर्शन कोतकर, आणि सुदर्शन कोतकरची ट्रायल असल्यामुळे तो आलेला नाही, तर त्यामुळे सातारा जिल्ह्याच्या गणेश कुंकुल्याचा महाराष्ट्र चॅम्पियनचा सन्मान होणार आहे. गणेश कुंकुले हात वरती कर. गणेश कुंकुले शाबास आहे. बीच में कुश्ती कीजिए, चलिए चला. पुन्हा तो सुट्ट्यावर गेला तर पैलवान होत नाही. गल्लोगल्ली पैलवान झाले असते. जरा बाजूला सरका, बाजूला सरका जरा. चलिए भूपेंद्र माऊली, आता आपल्या भात्यातला बाण काढा. जणू कर्णाने अर्जुन एकमेकासमोर आलेले आहे. पाच पांडवातला धनुर्धर अर्जुन. श्रीकृष्णानं भगवद्गीता का सांगितले अर्जुनाला? अर्जुन ध्येयापासून भटकत होता. पुसेगावकरांनी प्रत्येक वर्षी कुस्त्या का चालू केल्या? चेअरमन साहेब, बावीस तेवीसाव्या वर्षी पोराला बीपी शुगर व्हायला लागल्या. आता पस्तीस छत्तीसाव्या वर्षी मणक्यातनं बाद होतंय. कारण आज समाज तरुण पिढी निर्व्यसनी आणि सशक्त करण्याचं काम हे तुमच्या मार्फत झालेलं आहे. परम पूजनीय श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान. परम पूजनीय सद्गुरू श्री सेवागिरी महाराज प्रसन्न आहे या नगरीला. देशातल्या भारतातल्या अनेक वाटा इथं एकत्र येतात अध्यात्मासाठी. स्वतः इथं महाराज साहेब इथं आहेत. विरक्तीचं प्रतीक. राम वनवासाला चालला. राम अंगावर राजवस्त्र होते, माणिक मोती होते. अरे हो, बच गयो बच गयो, टाळ्या टाळ्या टाळ्या.
पंच फिरत राहा.
चार वाजता मैदान चालू झालेले, दहा वाजून सतरा मिनिटं झालेले आहे. अनेक माणसं कुस्ती अशा कुस्त्या बघितल्या की मारुती माने आणि विष्णुपंत सावर्डेकरांच्या कुस्तीचा इतिहास मगाशी सांगायचा राहिला. आणि हो, काय दिसना आता, काय दिसना. किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न, किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. पंचांचा निर्णय. हे सगळी गर्दी पुढे गेल्या, त्यामुळे पैलवानाला जागा भेटणार तिथे खेळायला. तर या मागे या मागे या जरा.
आपली कुस्ती या युट्यूब चॅनलवर उद्या दुर्मिळातील दुर्मिळ कुस्ती. पूर्वी हे मोबाईल नव्हते, मोबाईल नव्हते.